हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बाजूला नंतर करणार, शूटिंग चालू आहे.
आमदार माधुरीताई मिसाळ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टी महायुतीचा.
तुम्ही घ्या, पण ते
अ, खूपच उत्साह आहे, खूप आनंद आहे. नुसता विजयाचा आनंद नाही माझ्या, तर महायुतीचं सरकार येणार याचा मोठा आनंद आहे आणि आम्ही वन सायडेड महायुती निवडून आलेलो आहोत.
बांगे सर, हळू बोला ना. बर, ते पुण्यात देख-
काही दोन दिवसाआधी आपण जर बघितलं तर तुमच्या विरोधी जे उमेदवार होते त्यांचे बॅनर लागले होते, विश्वास त्यांना वाटत होता. आज अ, एवढ्या मताधिक्याने विजयी झालाय, काय वाटतं चौथ्यांदा ते?
मी मताधिक्याने विजयी झाले कारण मला माझ्या मतदारांवर पूर्णपणे विश्वास होता आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की माझा मतदार हा मलाच विजयी करेल. त्याचप्रमाणे सगळे माझे महायुतीचे सगळे नगरसेवक असेल, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बाबाशेठ मिसाळांची वेगळी टीम, या सगळ्याचा हा विजय आहे असं मला वाटतं.
मंत्रिपदाची अपेक्षा आहे ताई, मंत्रिपदाची अपेक्षा आहे?
मंत्रिपद मिळेल असं तुम्हाला वाटतंय? कारण की नेहमी तुम्हाला हुलकावणी
कुठं काम करण्यात जास्त आवडेल, कोणत्या खात्यात?
नाही, ते पक्ष ठरवेल आणि पक्ष देईल ते आमच्याकडे आज्ञा असेल.
कोण?
ताई, पुण्यात देखील
आ? तू माझं डिमोशन करतोय का?
ताई, आठ पैकी सात जागांवर जवळपास महायुतीचा विजय विजय झालाय.
कोणत्या
नेमकं विजयाचं श्रेय कुणाला द्याल पुण्यातून? पुण्यातला नेता कोण आता आठ पैकी सात जागांवर विजय?
नेतृत्व करणार कोण पुण्यात?
नाही, पुण्यामध्ये कसं आहे की सगळे म सगळेमध्येच आम्ही जे सगळे आहोत, म्हणजे आता स- सगळे ज्येष्ठ आहेत, पुण्याला मंत्रिपदं आहेत, अजून मंत्रिपदं येतील, त्यामुळे पुण्यामध्ये तर एवढे नेते येतील ना की पुण्याचा विकास व्हायला मला असं वाटतं की ही घोडदौड कोणी थांबवू शकणार नाही.
हां. ठीक.
Thank you.